कर्नाटकमधील एक मातब्बर राजकारणी घराणं. आजोबा देशाचे माजी पंतप्रधान, मुलगा विधानसभेचा आमदार, तर नातू लोकसभेचा उमेदवार आणि माजी खासदार. बडा घर पोकळवासा अशी म्हण आपल्याकडे प्रचलित आहे. या बड्या राजकारणी घरातील एक मोलकरीण समोर आली आणि तिनं मोठ्या सेक्स स्कँडलचा भांडाफोड केला. यानंतर कर्नाटकच्या राजकारणामध्ये मोठा भूकंप झाला. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उघडकीस आलेला हा प्रकार अत्यंत धक्कादायक असा आहे. महिलांवर लैंगिक अत्याचार करीत त्याचे चित्रीकरण करण्यात आले. हा प्रकार केलाय देशाचे माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा यांच्या मुलाने आणि नातवाने. हे सर्व प्रकरण एकंदरीत काय आहे हे आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी लक्ष्मण मोरे आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं यूट्यूब चॅनल समास.